बिग बॉसच्या घरात होणार रियुनियन.
तुटताना तुटतो हा
तू म्हणत होती की तू जाताना रडला नाही. मी किती मी किती नाही.
मला वाटलं की तुझं बाहेर असेल लफडं म्हणून तू सुटलाय माझ्यापासून.
संपले जरी सारे.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. यंदाच्या सीझनचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. हे पर्व संपण्यासाठी आता अवघे दोन दिवस बाकी राहिले असताना घरात एक मोठा ट्विस्ट येणार आहे. हा ट्विस्ट नेमका काय आहे जाणून घेऊयात. अरबाज घरात पुन्हा आला च्या चर्चा बिग बॉस मराठीच्या घरात होऊ लागल्या आहेत. अखेर ग्रँड फिनालेला एक दिवस बाकी राहिलेला असताना म्हणजे शेवटच्या दिवशी अरबाजने घरात एकदा पुन्हा एंट्री घेतलेली आहे. घरात शेवटच्या दिवशी संपूर्ण सीझनमध्ये सहभागी झालेले सगळे सदस्य री एंट्री घेताना दिसत आहेत. वैभव, इरिना यांच्यासह अरबाज देखील घरात पुन्हा आल्याचं नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. मात्र अरबाजला पाहताच निक्कीचा चेहरा पडतो. दोघंही बेडरूम बेडरूम एरियामध्ये हातात हात घेऊन एकमेकांशी संवाद साधतात असताना दिसत आहेत. यावेळी निक्की त्याला आईने सांगितलेल्या सगळ्या गोष्टीचा जाब विचारते. आता अरबाज यावर काय उत्तर देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बिग बॉसमध्ये भांडण, वादविवाद, विविध टास्क अशा बऱ्याच गोष्टीमुळे यंदाचा सीझन गाजला. मात्र सर्वाधिक चर्चा झाली ती अरबाज आणि निक्कीच्या छपरी लव्ह स्टोरीची. जुलैला बि अठ्ठावीस जुलैला बिग बॉस सुरू झाल्यापासून पहिल्याच आठवड्यात अरबाज आणि निक्कीच्या छपरी लव्ह स्टोरीची सुरुवात झाली होती. यानंतर मध्यंतरीच्या काळात दोघांमध्ये वाद होऊन अरबाज बाहेरील आयुष्यात कमिटेड असल्याचं त्याने शोमध्ये मान्य केलं होतं. कालांतराने निक्की शोमध्ये निक्की अरबाजमधील वाद मिटले आणि दोघांमधील जवळीक वाढली. अशातच आठव्या आठवड्यात अरबाज घरातून बाहेर एक्झिट घेतली होती. यामुळे निक्की प्रचंड भावूक झाली होती. अरबाज बाहेर गेल्यामुळे फॅमिली वीकमध्ये घरात निक्कीने निक्कीच्या आई आई बाबा तिला भेटण्यासाठी आले होते. यावेळी निक्कीची आई अरबाजबद्दल धक्कादायक खुलासे करताना दिसली होती. त्यांनी निक्कीला अरबाजला अरबाजचा साखरपुडा झाला आहे असं सांगितलं होतं. यामुळे निक्कीने अरबाजचं सर्व सामान घराबाहेर स्टोअर रूममध्ये आणून ठेवलं होतं. तर यापुढे स अरबाजशी संबंध ठेवणार नाही असंही कॅमेऱ्याबद्दल समोर सांगितलं होतं. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मजा येणार आहे, कारण की स्पर्धकांची रिएंट्री झालेली आहे. यामध्ये कोणता स्पर्धक काय मज्जा करेल व काय धम्माल सांगेल याबद्दल पाहायला उ- प्रेक्षक उत्सुक असतात. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.